जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी अशी चटपटीत मस्त झटकन होणारी bharli mirchi बनवणार आहे. तर या मिरचीला जास्त तिखटपणा नसतो आणि ही अशी बुट्टी अशी बुटकी mirchi आहे आणि ही mirchi जास्त तिखट नसते. आणि ही mirchi आता मी मस्त ओल्या खोबरं घालून अशी बनवणार आहे. मस्त अशी वरण भाताबरोबर तोंडी लावायला लावायला किंवा मस्तपैकी इथे मी ज्वारीची भाकर भाकरीबरोबर ही mirchi मस्त अशी बनवणार आहे. तर चला, इथे mirchi अशी कट करून घेतलेली आहे मी आणि आता इथे खोबरं घेतलेलं आहे ओलं, थोडं अर्ध जिरं घातलेलं आहे, त्यानंतर थोडी हळद घातलेली आहे, त्यानंतर इथे मी थोडी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. ओबडधोबड असं मी मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे. आता इथे चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू इथे पिळून घेतलेला आहे. आता मंडळी परत एकदा मी फिरून घेणार आहे मिक्सरमधनं. तरी इथे हे वाटण असं जाडं भरडंच ठेवायचं आहे. आता इथे हे जे वाटण आहे ते मिरचीमध्ये असं आपल्याला सर्व भरून घ्यायचं आहे. सर्व इथं मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. आता आपण इथे मिरच्या अशा सोडून घेऊया. सर्व मिरच्या मी आता इथे कढईमध्ये घालून घेत आहे. मिरच्या इथे मी सुक्या बनवणार आहे. जर इथं तुम्हाला ओलसर मिरच्या बनवायच्या असतील तर थोडं पाणी घाला. मी इथं तेलामध्येच वाफवून या मिरच्या बनवणार आहे. ह्या मिरच्या तुम्ही तोंडी लावायला वरण भाताबरोबर किंवा कुठल्याही भाकरीबरोबर खूपच अप्रतिम असे टेस्टी लागतात. म्हणून मी इथे आता भाकर बनवत आहे. तर ही ज्वारीची भाकर आहे. आता ह्या mirchi आपली दोन मिनटं होईपर्यंत इथे मस्त मी भाकरसुद्धा करून घेत आहे. ही मिरचीची रेसिपी झटपट होते आणि भाजीला जर काहीच नसेल तर ही पटकन अशी bharli mirchi बनवून तोंडाला खूपच अशी छान चव येते. तर मंडळी, इथे मी ही ज्वारीची भाकर मस्त अशी बनवत आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने bharli mirchi try करा आणि खूपच टेस्टी लागते. इथे बाजरीची किंवा ज्वारीची किंवा चपातीही असली तरी खूप टेस्टी लागते. तर मंडळी, इथे आता मस्त अशी मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. माझी ही रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून बघितली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आपली मिरचीसुद्धा इथे तयार झालेली आहे.
तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.